आज महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक यांचा
मंत्री वगैरे कशाला
एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून जसं आशा वर्करला वा पाच हजार रुपयाचं वाढीव मानधन दिलेलं आहे, त्याच धर्तीवर गटप्रवर्तकाला दोन हजार तेवीसपासूनचे मानधन वाढीवचा जी आर तात्काळ काढावा आणि त्याची अंमलबजावणी करून गेल्या पाच महिन्याचं मानधन गटप्रवर्तकाला एक रकमी पाच दहा पंचवीस हजार रुपये मिळावं यासाठी आज mumbai येथे मंत्रालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. आरोग्य विभागाच्या सचिव तृप्तीताई देशमुख यांना पण आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावं, गटप्रवर्तक यांना कायमस्वरूपी करण्यात यावं यासाठी आणि भाऊबीज म्हणून त्यांना पाच हजार रुपये देण्यात यावं असं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील सर्व आशा व गटप्रवर्तक यांचं गेल्या तीन महिन्याचं तर मानधन वाढीवचं निघालेच, पण गेल्या पाच महिन्याचं एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासूनचे पंचवीस हजार रुपये आणि हे तीस हजार रुपये एकूण पंचावन्न हजार रुपये तात्काळ आशा आणि गटप्रवर्तक यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावं या माध्यमामधून निवेदन दिलेलं आहे. शासनानं जर लवकर लवकरात लवकर त्यांचा जे पैसे जर खात्यात नाही टाकले तर आयटक संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्यानं करतो. हे झालं राज्य शासनाचं. केंद्र सरकारकडं आमची अजून लढाई चालू आहे. केंद्र सरकारनं दोन हजार चौदापासून आशा वर्करला एकही रुपया मानधन वाढवलेलं नाही. केंद्र सरकारनं आशा वर्करला किमान सव्वीस हजार रुपये मानधन करण्यात यावं आणि गटप्रवर्तक यांना किमान चाळीस हजार रुपये मानधन करून कायमस्वरूपी करण्यात यावं आणि त्यांना फिरण्यासाठी कुटी देण्यात यावं आणि त्यांचं समायोजन करण्यात यावं आणि भाऊबीज केंद्र सरकारनं महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशामध्ये किमान दहा हजार रुपये भाऊबीज देण्यात यावं यासाठी आम्ही तीव्र आंदोलन जंतर मंतरवर मग दिल्लीला केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. एवढंच या ठिकाणी मी आव्हान महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने करतो. जय हिंद, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.